तुम्हाला आता एकदम झूम करून दाखवते. हे बघा, हे जे झाडं दिसतात ना तुम्हाला ऑरेंज कलरचे, तर ते फॉरेस्ट आहे. तर ते बघा झाडं किती कलरफुल दिसत आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे आणि आजपासून एक तास वाढलेला आहे. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवडा जो असतो आणि रविवारच्या दिवशी टाईम चेंज होतो. नॉर्मली यावेळेस सांगितलं होतं या अगोदर पण का 3.5 तासाचा फरक होता, आता 4.5 तासाचा फरक झालेला आहे. ते ऑक्टोबर महिन्यामध्येच होतो. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 8 आणि आत्ता तुम्हाला घड्याळामध्ये 9 दिसत असतील. आता एक तास आम्हाला मागे घ्यायचा आहे टाईम. घरात जेवढे पण आहे ना घड्याळे आहेत तर त्यांचा टाईम आम्हाला चेंज करायचा आहे आणि हे दरवर्षी आम्हाला करावं लागतं. तर आता करू आम्ही थोड्या वेळात. आता मी तेच बघत होती मोबाईलमध्ये किती वाजलेलं आहे, मोबाईलमध्ये किती वाजलेले आहे जस्ट बघत होते तर 8 वाजलेले आहे. आणि आता हे मागे करू टाईम, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. भरपूर जणांना माहिती असेल, पण काही लोक आहे जे नवीन सबस्क्रायबर्स असतील किंवा काही लोकांना माहिती नसेल, तर त्यामुळे मग म्हटलं त्यांच्यासोबत या गोष्टी शेअर करू. आणि आता लवकरच अंधार पडायला सुरुवात होणार आहे. 4-4:30 वाजता एकदम अंधार होईल आणि थंडी खूप आहे. काल खूप जबरदस्त थंडी होती, पाऊस खूप जास्त होता आणि जेव्हा पाऊस पडतो ना तर थंडी खूप जास्त वाजते. तर त्यामुळे मग काय होतं, एक्स्ट्राचे जे आहे ना थर्मल वगैरे जे आहे ना ते एक्स्ट्राचे कपडे घालावे लागतात. ग्लव्स, आता तर ग्लव्स वगैरे सुद्धा किंवा कॅप, विंटर कॅप आहे ती सुद्धा घालावी लागणार. आणि मी जस्ट फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला, तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात करते. आणि एकदम फ्रेश वाटतंय. म्हणजे काल आम्ही खूप दमलो होतो, खूप म्हणजे खूप दमलो होतो, खूप चाललो आम्ही. 3-4 शॉप्स बघितले, त्याच्यानंतर मग दुसरं जे सामान घ्यायचं होतं ते पण घेतलं, त्यामुळे एकदम दमून गेलो होतो. आणि रात्री ना इतकी छान झोप लागली ना, छान झोप झाली, त्यामुळे ना आता एकदम फ्रेश वाटतंय. आणि परीने आज फर्स्ट टाइम वॉफल्स बनवले आणि मनोजने पण ट्राय केले. मनोज गेलेले आहेत जिमला, तर मनोजला पण इतके आवडले आणि तिला इतकं छान वाटतंय का तिने ते वॉफल्स तिच्या हाताने बनवले. पण मला ते शूट करायचं लक्षातच राहिलं नाही, कारण की ती मी सांगत होती ना तिला, कारण की मी वरतीच होते. तेव्हाच ती मला म्हणत होती काय काय लागतं. मी एकदाच सांगितलं, तिने तिचं तिचं बनवलं आणि वॉफल्स बनवले, तिच्या पप्पाला दिले वॉफल्स आणि मनोजने स्टेटसला सुद्धा ठेवले ते वॉफल्स. त्यांना इतकं छान वाटलं. आणि बेला पण मध्ये मध्ये तिला हेल्प करत होते मिक्स वगैरे, ते मिक्सचर मिक्स करून द्यायला. तर छान वाटतं, मुली ना हळूहळू त्यांच्या स्वतःच्या मनाने ना काही गोष्टी करायला घेतात ना, मला खरंच खूप चांगलं वाटतं. आणि परी आणि बेलाला ना या गोष्टी करायला खरंच इंटरेस्ट येतो. बाकीच्यांसाठी नाही, ॲटलिस्ट ना त्यांना त्या गोष्टीचा इंटरेस्ट येतो, ती चांगली गोष्ट आहे. आपल्याला कोणत्या गोष्टी सांगाव्या लागत नाही, तू हे करायला शिक, ते करायला शिक, नाही, माझं असं कधीच नाही आहे. त्यांना स्वतःहून करायचं आहे म्हणून ती करते आणि तिला इतकं छान वाटतंय.
हा, आणि त्यावर ना मम्मा गेलो होते बाहेर बेलासोबत, मला येवसं नाही, येवसं नाही.
यायचं नव्हतं.
ते चिकन जेव्हा आणायला गेले होते ना तेव्हा मी बेलालाच घेऊन गेले होते, कारण की चिकन शॉपमध्ये जायचं होतं आणि परीला तिथे आतमध्ये जायला आवडत नाही, कारण की ती नॉनव्हेज खात नाही.
हा,
मग परीने काय केलं,
मी ना मग केक्स बनवले. मी टीव्हीवरती असंच बघत होते, शॉर्ट्स ते यूट्यूब बघत होते मी. त्याच्यानंतर एक ते व्हिडिओ आला की ते मग केक्स बनवत होते. मला आयडिया आली, चला आपण मग केक्स बनवू. मी बनवले होते, एकदम भारी झाले होते. ते सांगितलं एकदम थोडंसं व्हॅनिला एक्स्ट्रा टाकायचं. मी टाकलं थोडंसं तूप टाकायचं थोडं, मी एकदम थोडंसं तूप टाकलं.
आणि परीची मराठी तुम्हाला अशी माहिती आहे, थोडी फास्ट बोलते मराठी ती आणि काही काही शब्द तिच्याकडनं चुकतात बोलताना, कारण की तुम्हाला माहिती आहे बाहेर जास्त करून आहे ना त्या गोष्टी ती वेगवेगळ्या लँग्वेजेस बोलत असते बाहेर, त्यामुळे मग तरी पण ती मराठी बोलते, चांगली गोष्ट आहे. आणि तर ती आली आणि कपकेक तिने बनवला आणि मनोजला ट्राय करायला दिला आणि खूप छान झाला तो. मनोजने सांगितलं तर चांगली गोष्ट, तिला आवडतंय, तिला आवड आहे, तर चांगली गोष्ट, गुड जॉब परी. <laughs> तर चला आता घरातली जी कामं आहे ती करतो. आणि आता इतके सुंदर आहे ना ते झाडांचे कलर चेंज झालेले आहे ना इथे समोर, इतकं भारी वाटतंय ना, तर तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे थोड्या वेळात मी, तोपर्यंत मी आवरून घेते आणि मग आपण जाऊ. तर तुम्हाला सांगितलं आपल्याला टाइम चेंज करायचा आहे. घड्याळामध्ये वाजलेले आहे 12:30 आणि आज आहे 26 ऑक्टोबर, संडे आहे आज आणि मोबाईलमध्ये वाजलेले आहे 11:30 आणि मोबाईलमध्ये तर आपोआप तो टाइम चेंज होतो, पण आपले घरातले जेवढे पण घड्याळ आहेत तर त्याचा टाइम आहे तो चेंज करावा लागतो. तर आता एक तास आपल्याला मागे घ्यायचा आहे, तर मी घेऊ का तुम्ही घेता मागे?
तूच कर, तू तू मेन आहे घरामध्ये,
हो का? हो का?
तूच कर महत्त्वाची कामं. 11:31 झाले आता.
11:31 का? परफेक्ट
नाही तर जास्त थोडंसं अजून मागे.
नाही
नाही नाही, हां बस, हां ठीक आहे.
बघ बस हे झालेलं आहे. आणि इथे तर माझा हात पुरतो म्हणून मी तर चेंज केले, पण किचनमधलं जे घड्याळ आहे तर ते म्हणून चेंज करतील. बेडरूम मधलं आहे जे ऑफिसच्या रूमचं आहे ते परिबेलाचं बेडरूम आहे तिथे, आता हे सगळे म्हणून चेंज करतील. आणि आज संडे आहे तर संडे स्पेशल मस्त मी पातोड्याची भाजी, भाकरी, भात, कांदा आणि हे सगळं असणार आहे. तर मी सगळ्यांच्या आवडीचं बनवते, बनवते का नाही?
हां बनवते ना.
<laughs> बनवते सगळ्यांच्या आवडीचं. परिबेलाच्या पण आवडीचं बनवते, मनोजच्या आवडीचं बनवते, कधी कधी वेळ मिळाला तर मी माझ्या आवडीचं पण बनवते.
पण परवा तू बनवलं ना चिकन, तुझ्या आवडीचं होतं ना ते.
हां, म्हणून तर म्हटलं मी माझ्या आवडीचं पण कधी कधी मी बनवत असते.
पण ही पाटोळ्याची भाजी तुला नाही आवडत का?
ती पण आवडते मला, आवडते, पण मग तुम्हाला जास्त आवडतात ना असं तर्रीच्या भाज्या, अशा काळ्या मसाल्यातल्या भाज्या तुम्हाला जास्त आवडतात.
मग
आणि तुमच्या जोडीला झालेली आहे परी, तिला पण काळ्या मसाल्याच्या भाज्या खूप आवडतात.
हम्म.
तर आज बनवते आहे. मी ऑलरेडी भाकरी करून ठेवलेल्या आहे, भात करून ठेवलेला आहे, मसाला वाटून ठेवलेला आहे. तर आता फक्त पातोडी बनवायची आहे आणि फोडणी द्यायची आहे. तर अगोदर म्हटलं सगळं आवरून वगैरे घेऊ आणि टाईम वगैरे चेंज करून घेऊ आणि मग आता करायला सुरुवात करते. आणि आजचं वातावरण खरं मस्त होतं, म्हणजे मगाशी ऊन पडलं होतं छान, पण म्हणून सांगितलं कोमल बाहेर खूप जास्त थंडी आहे.
7 डिग्रीज आहे.
7 डिग्रीज आहे.
दिसतंय.
चला मी जाते आणि मध्ये मध्ये तुम्हाला दाखवते. आपल्याला पातोड्या बनवायच्या आहे तर त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीरीचं. आणि आपल्याला भाजी बनवायची आहे तर त्याचंसुद्धा वाटण मी करून ठेवलेलं आहे. अगोदर आपण पातोड्या बनवून घेऊ पटकन. चला, ते वाटण केलं होतं त्याचं पाणी टाकलं, थोडंसं हळद टाकलं, मीठ टाकलं आणि बेसन टाकून हे असं मिक्स करून घेते लाटण्याने. त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये वाफ कोंडली पाहिजे आणि हे जे पीठ आहे ते शिजलं पाहिजे. आणि ते सुद्धा आता एका ताटावर मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण की हे जे आहे ना मिक्सचर आपल्याला थापायचं आहे आणि मग त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहे. चला, हे बघा इथे आपले ना ह्या पातोड्या बनवून झालेल्या आहे, मस्त आहे बघा. आणि इथे काय सुंदर कट आलेला आहे बघा, म्हणून ते एकदम खुश झाले आता, <laughs> आणि सोबत कांदा आहे, मिरच्या आहे.
एकदम भारी.
आणि या मिरच्या आम्ही इथे गेलो होतो ना जर्मनीला, तर तिथे एक टर्की स्टोअर आहे, तर ते त्या मिरच्या ना ॲक्च्युली खूप एक्सपेन्सिव्ह मिळतात. म्हणजे या ज्या मिरच्या आहे या मी 4 युरोच्या घेऊन आलेल्या आहे. त्याचं कारण हे एकदम सरळ आहे, वाकड्या तिकडे अजिबात नाही आहे. इंडियन स्टोअरला आपल्या नॉर्मली मिरच्या असतात त्या माहिती तुम्हाला, लवंगी असतात त्या, तर थोडासा त्या छोट्या साईजच्या असतात किंवा राऊंड असं असतं, पण एकदम असे सरळ आहे आणि तिखट असतात पण एकदम कमी तिखट. आणि मनोजला हेच म्हटलं का या मिरच्यांचं ना लोणचं बनवू शकतो आपण, तर मनोज सांगितलं हो बनवू शकतो, कारण की तिखट नाही जास्त. आणि म्हणून मग आता म्हटलं ठीक आहे, मी मग मिरच्या पण मस्त तळते बघा, मिरच्या तिथे तळते, इथे पापडसुद्धा मी भाजणार आहे, थोडंसं तेल टाकून, इथं कांदा, इथे पातोड्याची भाजी. आज तर मग विचार <laughs> माझ संडे आहे, आरामाचा दिवस आहे, म्हणजे छान छान जेवण करायचं, आराम करायचा आणि मग मस्त सोमवारपासून परत आपल्या कामाला लागायचं.
भारी खाऊन मस्त झोपून घ्यायचं.
बघा ना किती सुंदर ऊन पडलेलं आहे, इतकं छान वाटतं ना. आणि सूर्यप्रकाश पूर्ण असं किचनमध्ये येतो.
त्या पातोड्या आता यामध्ये टाकू. 5 ते 7 मिनिटं स्लो गॅसवर मी त्याला उकळू देणार. या सुके काढायचे का तुम्हाला, का टाकूच सगळं?
थोडंसं राहू दे, तीन चार.
ठीक. 10 एक मिनटं मी स्लो गॅसवर ठेवणार. म्हणजे आता हे जे पातोडे टाकलेलं आहे ना, त्यामध्ये हा रस्सा ना छान मुरला पाहिजे. आता मिरच्या पण आपल्याला फ्राय झालेल्या आहे. 12 वाजलेले आहेत. 12 म्हणजे 12:10 झालेले आहे. म्हणजे ॲक्च्युअल टाइम जर असला असता ना, तो 1 वाजून 10 मिनटं झाला असता, पण एक तास मागे आलेलो आहोत आता आपण, म्हणून आता 12 वाजून 10 मिनटं झालेले आहे. आता या टाइमची आम्हाला सवय झालेली आहे, पण जे ऐकत असेल त्यांना थोडंसं वेगळं वाटत असेल. तर हे बघा, इथे मस्त पापड आहे, थोडंसं तेल लावून भाजून घेतलेले आहे पापड. इथे मिरच्या मस्त तळलेल्या आहे, मीठ, कांदा, इथे हे थोड्याशा पातोड्या काढून ठेवल्या, इथे भात आहे आणि इथे भाकरी आहे. भाकरी मी मागाशी अगोदरच करून ठेवल्या होत्या. आणि इथे आहे झणझणीत अशी पातोड्याची भाजी. तुम्ही त्याचं टेक्स्चर, कलर बघू शकता. चला, आता आम्ही जेवण एन्जॉय करतो, संडे एन्जॉय करतो आणि हो, नंतर बोलते तुमच्यासोबत. आम्ही जस्ट आलो आता बाहेर राऊंड मारायला, कारण की वेदर चांगला आहे आणि परिबेला पण सायकलिंग करत आहे. आणि घरासमोरच इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य असल्यावर काय पाहिजे अजून? एकदम फ्रेश हवा आणि इतके कलरफुल ते झाडं, इतकं भारी वाटतंय ना. आणि फॉल सीझन चालू आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं, सगळी जी पानं आहे ना ती खाली पडलेली आहे आणि इतकं असं कलरफुल दिसतं. इवन घराच्या एकदम समोरच्या साईडला आहे ना फॉरेस्ट आहे, तर ती जी झाडं आहे ती पण इतकी कलरफुल झालेली आहे ना. जेव्हा सकाळची वेळ असते ना किंवा थोडंसं असं ऊन किंवा अशी सावली असते ना, तर ते बघायला इतकं छान वाटतं. तुम्हाला दाखवते, थांबा आता. तुम्हाला आता एकदम झूम करून दाखवते. हे बघा, हे जे झाडं दिसतात ना तुम्हाला ऑरेंज कलरचे, तर ते फॉरेस्ट आहे. तर ते बघा, झाडं किती कलरफुल दिसत आहे आणि आजूबाजूला अशी सुंदर घरं आणि हा आजूबाजूचा परिसर इतकं भारी वाटतंय ना. हे बघा, म्हणजे वरती आहे ना तुम्ही हा आकाश बघू शकता आणि असा एकदम ब्ल्यू कलर आणि त्याच्यामध्ये एकदम कलरफुल हे झाडं किती मस्त दिसतंय ना एकदम. आणि बघा, समोर पण रेड कलरचं झाड आहे, इतकं सुंदर दिसतंय ना. हे बघा, कोणाच्या तरी गार्डनमध्ये ते झाड लावलेले, ते बघायलाच किती भारी वाटतं सकाळी सकाळी ना.
पण या
हां, आता हे जेवढे पण झाडं कलरफुल तुम्हाला दिसत आहे ना, तर हे सगळे आता पानं गळून पडणार आहे आणि त्यानंतर स्प्रिंग जेव्हा येईल एप्रिल महिन्यामध्ये, मार्च एप्रिलमध्ये, तेव्हा नवीन पानं यायला सुरुवात होणार आणि तेव्हापासूनच परत भरपूर लोक गार्डनिंग करायला सुरुवात करतात. इथलं गवत काढलं वाटतं बघा, इथं क्लीन केलं समोर. आधी या साईडला ना खूप जास्त गवत होते, ते क्लीन.
म्हणजे काहीतरी बांधतात पण.
हो, आणि भरपूर जण आता गार्डनमध्ये खेळत आहे. हे बघा, थंडी आहे तरी. हे बघा, आणि या झाडावरची जी पानं आहे तर पर्पल कलरची आहे बघा. कसं मस्त वाटतं ना राऊंड मारायला.
पण हवा आहे थोडी.
हो, हवा आहे.
थंडी पण आहे. 7-8 डिग्री टेम्परेचर आहे.
हो, आता तर हळू नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये तर एकदम डेंजर असणार. हे बघ किती छान दिसते फॉरेस्टचं बघा ना. हे बघ, समोर हे बघा, आता तुम्हाला किती 4-5 प्रकारचे शेड बघायला मिळेल तुम्हाला. बघा, आकाशावर आकाश आहे तिथलं पण, समोर झाडं आहे तिथले पण, कलर चेंज होत आहे तिथलं पण. हे बघा. आणि हे आजूबाजूला असल्यावर कसं छान वाटतं ना बघायला. फॉल सीझन सगळं आपण.
भरपूर मोठे मोठे झाड आहेत.
हा, आणि हे स्प्रिंग वगैरे जेव्हा स्टार्ट होतं तेव्हा पण किती छान वाटतं ना. हे बघा, तुम्हाला असं दाखवते. आम्ही आलो बाहेरून आणि लगेच चहा ठेवला. चहा झालेला आहे आता, म्हणून मी आता चहा घेतो. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 4:30, 4:30 झालेले आहे, पण असं वाटतं संध्याकाळचे 5:30, 6 झालेले आहे. ॲक्च्युलीमध्ये 5:30 झाले असते, म्हणूनच असं जास्त असं लेट लेट आजचा जो दिवस असतो ना, किंवा सुरुवातीचे 3-4 दिवस आहे ना, ते असं थोडंसं असं लेट लेट असे खूप मोठे दिवस वाटणार आणि नंतर मग काय वाटणार. बेलाची इथे रायटिंग प्रॅक्टिस चालू आहे. अर्धा तास, अर्धा तास, 1 तास सांगते तिला, कारण की मग मुलांचे अक्षर असतात ना ते चांगले होतात. थांब बाबा, ह्याची केस. हे बघा, गुड मून सून. तर हिला बसवलं आहे आता स्टडीला. परीची तर ऑलरेडी करून झालेली आहे स्टडी. आणि आज सॅटर्डे संडे तर मस्त मजा असते यांची पण. जे होमवर्क आहे किंवा जी रायटिंगची प्रॅक्टिस असो, मॅथमॅटिक्सचं असो, तर ते थोडंफार केलं पाहिजे, तरच मुलांना ना सवय लागते स्टडीची, रुटीन होतं ते. परत त्याला आहे ना लाईनमध्ये लिही बरोबर, माझं मिडलमध्ये ते. हां, ते इरेज कर, इरेज कर आणि कर.
तर परीने प्रेझेंटेशन केलं आणि हे बघा, इथे आपला आता भारताचा झेंडा आहे आणि आपल्या भारतामध्ये काय काय आहे हे सगळं तिने मेन्शन केलेलं आहे. फूडबद्दल भरपूर काही गोष्टी आहेत. तर इथे चाललं आहे तिचं प्रेझेंटेशन आहे बघा. आणि मोस्टली तिचे जे प्रेझेंटेशन असतं आपल्या भारताबद्दलच असतात, फेस्टिवलचं असतं, कल्चरबद्दल असतं. तर गुड जॉब परी. <laughs> आणि बेलाची पण स्टडी करून झालेली आहे, आता ती तिच्या खेळण्यामध्ये बिझी आहे. आता परीची स्टडी झाली होती आणि आता परत ती प्रेझेंटेशन करते.
खूप होमवर्क देतात आपल्याला.
खूप होमवर्क आहे, दमून जाते ना.
हा.
ज्या दिवशी जास्त होमवर्क असतो स्कूलमध्येच कधी कधी ती होमवर्क पण करून घेते ना.
त्या होमवर्क असं असं त्याच प्रेझेंटेशन असतो.
हा, पण ती स्कूल जेव्हा सुटते ना, आल्याला लगेच म्हणते, मम्मा मी खूप दमली आणि खूप स्टडी करायची होती. <laughs> आणि अगोदर तर एवढी स्टडी नसते इथे फर्स्ट स्टँडर्डला वगैरे, पण नंतर नंतर हळूहळू स्टडी वाढते.
मग ते थर्डला जातो ना तेव्हा.
हो, थर्ड आणि फोर्थला जास्त स्टडी असते. आणि आत्ता तुम्हाला माहिती, दुपारी मी पातोड्याची भाजी बनवली होती, तर तीच पातोड्याची भाजी आहे. फक्त भात आणि पातोड्याची भाजी खाणार आहोत. गरम गरम भात लावलेला आहे मी. आणि मी चिकन आणलं होतं, तर चिकन मी थोडंसं बनवलं होतं आणि थोडंसं बेलासाठी परत ठेवलं होतं. परीच येतं, सॉरी, बेलासाठी परत मी चिकन ठेवलं होतं. आणि आता मी चिकन फ्राय करून देते, पण ऑइलमध्ये नाही, एअर फ्रायरमध्ये. आता एअर फ्रायरमध्ये परीला मी फ्रेंच फ्राईज करून देते. थोडेसे फ्रेंच फ्राईज उरले होते, तर तिला म्हटलं तुला अगोदर करून देते, त्यानंतर मग मी हे चिकन फ्राय करून घेते. नॉर्मल हे चिकन मी मॅरिनेट केलेलं आहे. यामध्ये दही, थोडेसे मसाले, लसूण आल्याची पेस्ट टाकून हे मॅरिनेट करून 10 मिनटं ठेवलेलं आहे. फ्रेंच फ्राय झाल्यानंतर मग हे चिकन मी तिला फ्राय करून देणार. हा अर्धा तास ठेवणार मी आणि थोडंसं सॉफ्ट झालं पाहिजे आणि जास्त तिखट नाही बनवलं मी, कारण की बेलाला खाता आलं पाहिजे म्हणून. म्हणजे बेलाने एवढं जरी खाल्लं तिचं पोट भरून जाणार. मनोज, मी आणि परी पातोड्याची भाजी आणि भात खाणार आहोत. दुपारी ऑलरेडी आम्ही ना भाकरी खाल्लेल्या आहे, त्यामुळे खूप जास्त हेवी होऊन जातं. आणि भात पण इतका मस्त लागतो ना बासमती राईस पातोड्याच्या भाजीसोबत. आणि हे जे संध्याकाळचं मोस्टली माझं हे रुटीन असतं, म्हणजे घरातली कामं, त्याच्यानंतर मग परिबेलाची स्टडी, आणि मग कधी कधी असं होतं का जास्तीचंच बनवून ठेवू दुपारी, म्हणजे रात्री आपल्याला ते खाते. म्हणजे स्वतःला पण आहे ना मी वेळ देत असते, कंटिन्यू किचनमध्ये नाही. नाहीतर काय होतं, दुपारी पण तेवढंच बनवायचं, संध्याकाळी पण तेवढंच बनवायचं. हे नेहमी नाही होत, पण कधीतरी असं वाटतं नाही बाबा कंटिन्यू उभं राहणं पण त्रासदायक असू शकतं. आपल्याला आता कळत नाही, पण जसं जसं आपलं वय वाढतं ना, त्यानंतर या गोष्टीने हळूहळू सुरुवात होते. कंटिन्यू उभं राहून मग गुडघ्यांचा त्रास, कमरेचा त्रास होतो. तर मनोज मला नेहमी तेच म्हणतात, तू नेहमी आहे ना वेगवेगळे चांगले पदार्थ बनवते, पण कधी असं बनवत जा सुट्टीच्या दिवशी, एकदम छानसा पदार्थ दुपारी बनव, पण संध्याकाळी तेच आपण खाऊ, असं कधीतरी ना तू प्लॅन करत जा. मग त्यानुसार मी त्या गोष्टी करत असते. आता किती वाजलेले आहेत? 5:45 झालेले आहेत आणि 6:30ला आम्ही जेवण करायला बसू. आमचा तो टाईमच आहे 6:30 वाजता.
तर आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे संडेचं रुटीन आहे ना असंच होतं आणि थोडं बाहेर पण तुम्हाला घेऊन गेले आणि माझ्या घराच्या आजूबाजूला ना खूप खूप सुंदर निसर्ग सौंदर्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.